आता ते लग्नांचे ते बोर्ड बंद केलेत, ते आपलं पत्रिका ते बंद झाले, ते बोर्ड आणलेत रस्त्याला, फ्लेक्स. त्याच्यावर नवरा नवरीचे फोटो लावा, आई बापाचे लावा, कुलदैवत आता शिवाजी महाराज आपलं दैवत आहे ते लावा, ते नवरदेवांचे फोटो जरा माणसाच्या अवलादीचे लावा. अहो पाहत नाही, ओ पाहत नाही तो भंगरी नवरदेव. मग ती नवरी झक मारायची तिकडे लांब उभी करायची ना, त्याच्या पुढे आणून उभी केली, नाही तर गळ्यात हात. एक फोटो आहे नवरीचे फोटो, ते इतके बिंडो खेळ घागरा घालते, घागरा घागरा घागरा, आणि घागऱ्याचा एक टोक हातात धरती. आता आमच्यासारख्यानं काय आशीर्वाद द्यायचे तुम्ही सांगा. तुम्ही टीव्ही पाहता, फेअर अँड लवलीनं जर माणसं गोरी होत असती तर मी इतक्या दिवस सावला राहिलो असतो का? साधी गोष्ट आहे. अरे मी फेअर अँड लवली झोपलोच असतो ना. केवढं येडेपण आहे. पार्ले बिस्किट खाल्ल्यावर जर म्हातारी उड्या आणत असती तर आपण म्हातारी दुकानातच ठेवली असती, बाई डान्सच कर.
सपनों में आना हमको सताना
नवरी नवरदेवाच्या घरी जाताना रडत नाही. मग त्या पोरीचा भाव विचारतो तिला, का ग दीदी, मम्मी रडली, पप्पा रडले आणि तूही रडली, पण दाजी का ग रडले नाही? ती पोरगी हसती आणि ती काय म्हणते माहिती का, पप्पा मी फक्त आजच्या दिवस रडणार आहे, तो आयुष्यभर भुकणार आहे, त्याला माझ्या आणू द्या आज.
महाराष्ट्रात एकच देवीचं जागृत देवस्थान आहे, किचन ओट्यापसली देवी. तिनं जेवढे देवी भक्ताचे हाल केले तेवढे कोणीच केले नाही. त्या देवीचं एक वैशिष्ट्य आहे, तिला भक्ताचे आईबाप सहन होत नाही.
नशा ये प्यार का नशा, ये बात यारो मानो, नशे में यार डूब जाओ, क्या होगा खुश दीवानो, कि जब से मैंने तुमको दिल ये दे दिया, मीठा मीठा सा दर्द ले लिया, सुनो ना ओ प्रिया, मैंने तुमको।
हो, आपल्याकडे काय, जमीन विकली, ट्रक घेतली, तिच्यावर लिहिलं आल्या घरी सुखी राहा. ती ट्रक दुसऱ्याला उधार विकली, मग यानं तिच्यावर लिहिलं हीच खरी दौलत. आणि ती ट्रक बँकेनं ओढून नेली, मग यानं लिहिलं नादच खुळा, घेतलीच का आला. हो, ट्रकवर सगळं गबाळ लिहिलं, घरातलं बंटी वंटी संटी फंटी गुंटी, आणि त्याच्या खाली बारीक अक्षरात लिहिलं बँक ऑफ महाराष्ट्राच्या सौजन्याने. कशाला घेतलं येड्या? लोक इस्त्री पाहतात, कर्ज पाहत नाहीत. लोक गाडी पाहतात, तिचे हप्ते पाहत नाहीत. लोक बंगल्याचा कलर पाहतात, गौंड्याची उधारी पाहत नाहीत. लोक बायकोचं रूप पाहतात, तिचे गुण पाहत नाही. ज्यांनी ज्यांनी रूप पाहून बायका केल्या त्यांच्या बायका निघून गेल्या. मला कायदा कडक झालाय पोरांनो. 100% जनता मोबाईल मध्ये आणि 80% जनता सीसी कॅमेऱ्यात आहे. जर क्लिप मध्ये सापडलं ना गाडी बिडी पेटावताना, अशी खुटी गुतल, खुटा उपटन पण खुटी निघायची.
टाळ्या झाल्या पाहिजेत जोरात. वा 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 वा.
नवरा बायकोचं भांडण झालं ना, तुम्हाला एक सांगतो, बायको किती रागू द्या, फक्त तिच्या पाहत राहस, बोलायचं नाही. बोलला मग याला तू बोलायचं फक्त असं 5 मिनिटं पाहत राहस. बाप नुसता म्हणला मला इंदुरीकरच्या कीर्तनाला जायचंय, बैलाला पाणी पाज. आता 18 वर्षाचा सांड आहे, त्याला काही 2 बादल्या पाणी पाजा रोग झाला का? ही म्हणती त्याला जमन का? नाही जमायचं का त्याला? अय जमायचं नाही मग तू का आला देवाला सोडाय ठेवला.
दरवाजाला बेल आली, बेल, पण आतलं म्युझिक खतरनाक आलं. अहो, दरवाजाला बेल रामकृष्ण हरीची असावा, काहीतरी चांगली असावा. मी एक दरवाजा वाजवला महाराज, आयुष्यात परत दरवाजा वाजवायचा नाही ठरवलं. अंगणात झोपायचं पण दरवाजा वाजवायचा नाही. आता आम्ही साधी माणसं, भोळी. आता मी भोळा म्हणल्यावर तुम्ही हसाते, म्हणजे मी भामटा आहे का? आम्ही खरंच भोळे आहेत महाराज. मी एक दरवाजा वाजवला महाराज, इतका बेकार आवाज आतमध्ये. ए बटन दाबल्याबरोबर आवाज, एक बार आजा आजा आजा. बटन दाबल्याबरोबर आवाज, एक बार आजा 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 आजा. मी एक चप्पल दुसऱ्याची घातली पण निघून गेलो बुवा.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. खरोखरच.